संघटना रिप्लाय करा म्हणून फोन केला मी या नंबरवर.
Okay okay. आता कुठे आहे तुम्ही सध्या?
हां, हां. आम्ही श्रीनगरला आहे हॉटेलमध्ये.
ओके.
हं. आणि ही टनल खचल्यामुळे हा रोड बंद झाला.
मग आता
इकडचे तिकडे येऊ शकत नाही आणि तिकडचे इकडे जाऊ शकत नाही. हल्ल्याच्या 2 दिवस आधी टनल खचली, 1 दिवस आधी किमान.
अरे बापरे! मग आता आपले किती लोक साधारण तिथे?
तसं तर आम्ही बरेच काही लोकं गेलेले आहेत, तसे बरेच लोकं आहे इथे या हॉटेल, काही नागपूरचे आहे.
ओके.
आम्ही यवतमाळचे आहोत.
तुम्ही यवतमाळचे आहे. ओके.
हं, हं, हं.
नाही, ठीक आहे ना, काही काही काळजी करू नका.
हं.
संपर्कात आहे. आता मी नाही का स्वतः मी दादांशी पण बोललो आहे या संदर्भात आणि
हं, हं, हं. हो, मी तेच रुपालीताईंची पोस्ट वाचली आणि म्हणून मी मग मेसेज केला.
Okay okay. नाही नाही, काही काळजी करू नका. तुम्ही आता सध्या तिथंच आहे ना, जम्मूलाच आहे ना?
नाही, मी श्रीनगरला आहे.
सॉरी, श्रीनगरला. काही काळजी करू नका. सगळी संपूर्ण हेल्प आणि सगळी मदत होईल तिथं. हा, उपलब्ध.
मग इथनं कसं निघता येईल आम्हाला?
नाही नाही, तुम्ही मला एक काम करा ना, मला थोडंसं फक्त व्हॉट्सअपला तुम्ही आता सध्या कुठल्या ठिकाणी आहे ना ते मला व्हॉट्सअपला थोडी माहिती प्रॉपर सेंड करा.
हां.
मी ताबडतोब तिथं आपत्कालीन व्यवस्थेला नाही का ती माहिती पाठवतो मी. तुमचं नाव, नंबर हे ते आणि सगळं किती लोक आहे आणि त्या ठिकाणची मला माहिती द्या.
हं.
मी ताबडतोब हे करतो. मला सकाळपासून मी आज खूप लोकांच्या संपर्कात आहे. अनेक लोकांचे म्हणजे बऱ्यापैकी आहे, म्हणजे ते आले आहेत नाही का प्लेनपर्यंत पण त्यांना हे केलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पण काही काळजी करू नका, आपण लावू संपूर्ण हे. हं?
बरं, बरं, बरं.
काही काळजी करू नका तुम्ही. हा, आम्ही आहे सगळे आपल्या सोबत आहे.
हो.
काही काळजी करायची नाही.
हो, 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 हो.
ओके ओके, ठीक ठीक.
ठीक, ठीक.